नमस्कार, मी पंजाब डख. काय झालं, उत्तर महाराष्ट्राकडे काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही, तर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकोणतीस जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, त्याच्यात रावेर, चोपडा, जळगाव जिल्हा, त्या जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर येवला, नाशिक या भागामध्ये म्हणजे एकोणतीस पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, शेतातून पाणी बाहेर निघणार आहे, म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे बोलू. मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, संभाजीनगर, त्यानंतर नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस पर्यंत चांगला दुपारनंतर जोराचा जोरजोराने पाऊस येईल, सरी सरी येत राहतील, जोराजोरानं पाऊस येईल, पुन्हा मग कमी होईल, पुन्हा रिमझिम येईल. पण अठ्ठावीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये ह्या पाच सात जिल्ह्यामध्ये पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे आणि एकोणतीसच्या नंतर सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर काय करू, पूर्व विदर्भाकडे. पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, बुलढाणा, त्याच्यानंतर वा वाशिम, यवतमाळ या भागामध्ये एकोणतीस तारखे एकोणतीस एक दोन तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये ह्या भागामध्ये पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. विदर्भातला पाऊस जरा एक दोन तारखेपर्यंत तिकडे मुक्कामच राहणार आहे, म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. थोडंफार काय होईल, अठ्ठावीस एकोणतीसच्या नंतर ऊन पडन, पण थोडा थोडा पाऊस विदर्भात ते चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं आज म्हणजे असा रिमझिम रिमझिम पाऊस सुरू राहील. कुठं जोरात येईल, पुन्हा कमी होईल, पुन्हा जास्त होईल, पण हा पाऊस पडतच राहणार आहे. आणि कोकणातला पाऊस मात्र जोरानं पडणार आहे, हे म्हणून लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.